नाशिक विभाग शिक्षक लोकशाही आघाडीची टीडीएफ सहविचार सभा विभागीय अध्यक्ष संजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली विजय पोलीस कॉलनी, पद्मश्री टॉवर, धुळे येथे उत्साहात संपन्न झाली. सदर सभेत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सदर सहविचार सभा यशस्वी होण्यासाठी धुळे महानगर व ग्रामीण शिक्षक लोकशाही आघाडी टीडीएफ व माध्यमिक शिक्षक संघ फेडरेशनचे पदाधिकारी, राज्य सदस्य निशांत रंधे व सदस्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन आर आर साळुंखे यांनी व प्रास्ताविक प्रभाकर नांद्रे तर आभार विभागीय कार्यवाह श्री अरविंद कडलक यांनी व्यक्त केले. सदर सभेत टीडीएफचे राज्याध्यक्ष श्रीयुत नानासाहेब बोरस्ते, कार्यवाह श्रीयुत हिरालाल पगडाल, अण्णासाहेब श्री व्ही मा भामरे, नाशिक विभागीय अध्यक्ष श्रीयुत संजय पवार, कोषाध्यक्ष श्री मोहन चकोर, श्री निशांत रंदे, श्रीयुत बाळासाहेब सूर्यवंशी, श्रीयुत आर एच बाविस्कर, श्री भाऊसाहेब कचरे पाटील, श्री संदीप गुळवे, श्री भाऊसाहेब शिरसाट, S B Shirsat, R B Wagh, N D Nandre, Sandeep Ghorpade, D J Marathe, N T Patil, Madhukar Pawar, Sunil Garud, Arun Pawar, Prabhakar Nandre, Suresh Patil, Balasaheb Dhoble, Sameer Jadhav, Mangesh Bhoite, Rajendra Shinde, R R Salunke, Lalit Jagtap, Vikas Sonawane, Kishor Jadhav, M B More, J B Sonawane, Avinash Bhadane, Satish Desale, Gulabrao Wagh, K D Bachhav, K S Patil, Ranjit Shinde, V T Gawale, S D Patil, Dilip Patil, Sanjay Patil, Sachin More पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.